लागला आदतचा रणसंग्राम, वळईकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 9 इकडे दोघं लढत चालू आहे. पड्याल सोमा आड्याल ऋषी अतिशय सुंदर आणि लढत झाली 9 मध्ये. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतला ते 9 साठी. अरे तासात नाही या बाहेरनं पाठीमागे धावायला आहे या बाहेरनं. लढत झाली दोघात. पड्याल होता वाकळवाडीचा सोमा आणि आडाल होता कुळक जायचा ऋषी. सोडा सोमा, हा सोडायचा आहे. 11 ते 17 7 गट झुपलेत का गाड्या? पुढचे 7 गट सज्ज राहा. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान श्री सर्वलिंग भोजलिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वळईकरांचं पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 10 सुटतोय. गट क्रमांक 9चा पेंडिंगचा निकाल आहे. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी हर हर महादेव प्रसन्न मेळात आकाश लवटे, यशराज राजपूत, छत्रपती संभाजीनगर ही गाडी विजयी झाली.